Bigg Boss Marathi Season 5च्या तिसऱ्या आठवड्यासाठी कोण कोण Nominate झालेले आहेत ना, त्यावरच आपण आज चर्चा करणार आहोत मित्रांनो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही एक एक सबस्क्राईब करताना ते खूप जास्त मोटिवेट करतं. आता चला मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की या तिसऱ्या आठवड्यासाठी कुठले कुठले सदस्य हे Nominate झालेले आहेत. तर मित्रांनो, जे की नॉमिनेशन्स आपल्याला लास्ट वीकमध्ये बघायला मिळाले होते, म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये, तेच नॉमिनेशन्स पुढे ढकललेले आहेत. सेम तेच सदस्य हे नॉमिनेटेड आहेत. आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की या आठवड्यात म्हणजे आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला तिकडे एक गोष्ट कळाली, ती म्हणजे Bigg Boss Marathi Season 5च्या दुसऱ्या आठवड्यातून कोणीही घराबाहेर गेलेलं नाहीये. आणि त्याच दृष्टिकोनातून बिग बॉसने हा एक चान्स घेतला की ह्यांना अजून एक आठवडा एक चान्स देऊया आणि त्यांनी एक नवीन लोगो वगैरे तयार केला, त्यांनी नवीन टॅगलाईन ठेवली कलर्सनी, त्यामुळे त्यांनी इविक्शन केलेलं नाहीये, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांना सांगितल्या गेल्या. पण शेवटी ते बोलले आत्ता जे 6 जण नॉमिनेटेड आहेत तेच 6 सदस्य पुढच्या आठवड्यात देखील Nominate आहेत. तर ते सदस्य कोण आहेत? सर्वात पहिले सूरज, मग निखिल, मग योगिता, पॅडी, घनश्याम, त्यानंतर निक्की, हे सगळे सदस्य सध्या नॉमिनेटेड आहेत आणि ते पुढच्या वीकमध्ये देखील नॉमिनेटेडच राहणार आहेत. मित्रांनो, तुम्ही कुठल्या सदस्याला वाचवणार नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.